प्रभूची स्तुती असो, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. ज्यावेळेस आम्ही पवित्र शास्त्राचा अभ्यास करतो, त्याचं मनन करतो आणि मनन करत असताना काही गोष्टींची आम्ही नोंद करतो किंवा नोंद ठेवतो. आणि तसंच मी एक वर्तमानपत्र वाचत होतो. मला वाटतं पंधरा नऊ दोन हजार सोळा पुण्यनगरी ह्या वर्तमानपत्रामध्ये एक कॉलम होता आणि त्या त्या कॉलममध्ये असं लिहिलेलं होतं की सुखी जीवनाची गुरुकिल्ली. आणि ज्यावेळेस मी ते वाचलं, त्या लेखात असं म्हटलेलं आहे, पाप होईल इतके कमवू नये, आजारी पडू इतके खाऊ नये, कर्ज होईल इतके खर्च करू नये, भांडण होईल असे बोलू नये. सुखी जीवनाची ही गुरुकिल्ली पुण्यनगरी पंधरा नऊ दोन हजार सोळा. आणि याविषयी विचार करत असताना पवित्र शास्त्र हे जिवंत देवाचं वचन आहे. त्या जिवंत देवाच्या वचनामध्ये सुखी जीवनाच्या चाब्या किंवा गुरुकिल्ली कोणती आहे, तर स्तोत्रसंहिता याचा चौतीसावा अध्याय. हा संपूर्ण चौतीसावा अध्याय जर आपण वाचला तर त्या ठिकाणी सुखी जीवनाची गुरी गुरुकिल्ली आहे आणि देवाची इच्छा, देवाची योजना मानवासंबंधी ही आहे की सर्वांनी सुखी असावं. तर मग सुखी जीवनाचे मार्ग कोणते आहेत? तर स्तोत्रसंहिता याचा चौ चौतीसावा अध्याय आणि पहिल्या वचनापासून तर बावीसाव्या वचनापर्यंत जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की पहिली गोष्ट ही की सुखी जीवनाची गुरुकिल्ली किंवा विश्वासणारे लोक, देवाचे लोक हे सुखी का आहेत, आशीर्वादित का आहेत, याचं परीक्षण केल्यानंतर असं कळून येतं की हा स्तोत्रकर्ता या ठिकाणी तो म्हणतो, मी परमेश्वराचा धन्यवाद ओ सॉरी परमेश्वराचा धन्यवाद मी सर्वदा करीन आणि माझ्या मुखात त्याचे स्तवन सतत असेल. सुखी जीवनाची गुरुकिल्ली किंवा सुखी जीवनाचा मार्ग एक, की माझ्या मुखामध्ये परमेश्वराचं स्तवन हे सतत असायला पाहिजे आणि परमेश्वराचा धन्यवाद आम्ही सर्वदा करत राहिलो तर निश्चित रीतीने आमचं जीवन सुखी होईल. दुसरी गोष्ट या ठिकाणी तो म्हणतो, मी परमेश्वराला शरण गेलो आणि त्याने माझा स्वीकार केला, त्याने माझ्या सर्व भयापासून त्याने मला सोडवले. देवाचे लोक, विश्वासणारे लोक आशीर्वादित आहेत. त्याचं कारण त्यांना ही जीवनाची गुरुकिल्ली सापडली आणि त्यांची भीती ही नष्ट झालेली आहे. पवित्र शास्त्रामध्ये तीनशे पासष्ट वेळा हा शब्द आहे, भिवू नका. आणि म्हणून भिण्याचं कारण नाही, कारण आमची सर्व भीती ही नष्ट झालेली आहे. एवढंच नाही तर बत्तीसाव्या अध्यायामध्ये, स्तोत्रसंहितेचा बत्तीसावा अध्याय, पहिले दोन वचनं वाचले तर त्या ठिकाणी दावीद म्हणतो की ज्यांच्या अपराधांची क्षमा झाली आहे, ज्याच्या पापावर पांघरून घातले आहे तो धन्य, ज्याच्या हिशेबी परमेश्वर अनितीचा द्वेष लावत नाही व त्याच्या मनात कपट नाही, तो मनुष्य धन्य आशीर्वादित आहे. म्हणजे याचा अर्थ हा आहे की विश्वासणाऱ्या लोकांच्या पापांची क्षमा झालेली आहे. फक्त विश्वासणाऱ्यांच्याच नाही तर जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवी त्या सर्वांच्या पापांची क्षमा झालेली आहे. कारण प्रभू प्रभू येशू ख्रिस्तालाच पापाची क्षमा करण्याचा अधिकार आहे, कारण त्याने संपूर्ण मानवजातीला त्याने त्याच्या पवित्र रक्ताने विकत घेतलेला आहे. आणि म्हणून सुखी जीवनाचा मार्ग हा आहे की त्यांच्या पापांची क्षमा झालेली आहे.
चौथी गोष्ट सहाव्या वचनामध्ये, स्तोत्र चौतीस सहामध्ये म्हटलेलं आहे, ह्या पामराने धावा केला आणि परमेश्वराने तो ऐकला आणि त्याच्या सर्व संकटातून त्याला सोडवलं. या ठिकाणी प्रार्थनेचं उत्तर हे आहे. प्रार्थनेचं उत्तर हे नक्की आहे. आणि आपण ऐकतो, वाचतो की हे प्रार्थना दिसत नाही, पण तिचं सामर्थ्य हे फार मोठं आहे. ज्यावेळेस आम्ही जिवंत देवाकडे आम्ही प्रार्थना करतो त्यावेळेस जिवंत देवाचे नेत्र हे आम्हाला पाहतात आणि आमच्या हाकेकडे त्याचे कान असतात. हे जिवंत देवाने दिलेलं ह्या अभिवचन त्याने तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. सातव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की परमेश्वराचा दूत त्याच्या त्याचे भय धरणाऱ्या सभोवती छावणी देतो. म्हणजे आमचा शत्रू हा सैतान, त्या सैतानाला प्रभू येशू ख्रिस्ताने पराभूत केलेला आहे. आमचा शत्रू सैतान हा पांगलेला आहे. आमचे सर्व शत्रू हे पांगलेले आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर पुढची गोष्ट, सहावी गोष्ट म्हटलेलं आहे नऊ आणि दहा, परमेश्वराचे पवित्र जन हो, त्याचे भय धरा, कारण त्याचे भय धरणाऱ्यांना काही उणे पडत नाही. तरुण सिंहासी वान पडते व त्याची उपासमार होते, पण परमेश्वराला शरण जाणाऱ्यास कोणत्याही चांगल्या वस्तूची वान पडत नाही. आणि म्हणून जितक्यांनी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवलेला आहे तितक्यांना कोणत्याही चांगल्या वस्तूची वान पडणार नाही. एवढंच नाही तर आमचा जो काही भविष्यकाळ आहे तो आमचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असा तो भविष्यकाळ आहे. म्हणजे आम्ही आमच्या भविष्याविषयी आम्ही चिंता करत नाही, म्हणून आमचा भविष्यकाळ हा चांगला भविष्यकाळ आहे. आणि म्हणून आमच्या भविष्यकाळाची आम्हाला चिंता करायची नाही. म्हणून सुखी जीवनाच्या गुरुकिल्ली किल्ल्या कोणत्या आहेत, गुरु किल्ल्या कोणत्या आहेत, तर आमचे जे काही विचार आहेत ते परमेश्वराविषयी स्थिर आम्ही विचार ठेवावेत.
आमची भीती नष्ट झालेली आहे हे हे लक्षात ठेवावं. आमच्या पापांची क्षमा झालेली आहे हे लक्षात ठेवावं. आमच्या प्रार्थनेचं उत्तर मिळालेलं आहे हे लक्षात ठेवा. आमचे सर्व शत्रू हे पांगलेले आहेत हे लक्षात ठेवा. आणि आम्हाला कोणत्याही गोष्टीची उणीव पडणार पडणार नाही हे लक्षात ठेवा. आणि आमचा भविष्यकाळ निश्चित आहे हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आमचं जीवन हे निश्चित रीतीने सुखी होईल आणि आमच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. आणि आमच्या जीवनामध्ये चांगले दिवस असावेत असे असं प्रत्येकाला वाटतं. आणि म्हणून तुमच्या जीवनात चांगले दिवस यावे असं वाटत असेल तर पेत्राचे पहिले पत्र याचा चौथा अध्याय, प्रभूला धन्यवाद असो. पेत्राचे पहिले पत्र याचा चौथा अध्याय आणि सात ते अकरा या वचनामध्ये काय म्हटलेले आहे की त्या ठिकाणी म्हटलेले आहे, सर्वांचा शेवट जवळ जवळ आले म्हणून मर्यादेने राहा व प्रार्थना करण्यासाठी सावध असा. मुख्यतः एकमेकावर एकनिष्ठेने प्रीती करा, कारण प्रीती पापाची रास झाकते. कुरकुर न करता एकमेकांचा पाहुणचार करा. प्रत्येकाला जसे कृपादान मिळाले आहे तसे देवाच्या नानाविधी कृपेच्या चांगल्या कारभाराप्रमाणे ते एकमेकांच्या कारणी लावावे. भाषण करणाऱ्याने आपण देवाचे वचने बोलत आहोत असे बोलावे. सेवा करणाऱ्याने ती आपण देवाने दिलेल्या शक्तीने करीत आहोत अशी करावी, यासाठी की सर्व गोष्टी देवाचा गौरव येशू ख्रिस्ताच्या द्वारे व्हावे. गौरव व पराक्रम ही युगानुयुग त्याचे आहे. प्रभूला धन्यवाद असो. आणि म्हणून जीवनात चांगले दिवस पाहावे अशी जर आपली इच्छा असेल तर पेत्राचे तिसरं पत्र, हो सॉरी पेत्राचे पहिलं पत्र याचा तिसरा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, जीविताची आवड धरून चांगले दिवस पाहावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने वाईटापासून आपली जीभ व कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे. त्याने वाईटाकडे पाठ फिरवून बरे ते करावे. त्याने शांतीच्या प्राप्तीसाठी झटावे. आणि ह्या गोष्टी जर आम्ही केल्या तर निश्चित रीतीने आमचं जीवन हे आशीर्वादित होईल. आणि थोडक्यात ही जे काही वचनं आपण ऐकलेले आहेत, पाहिलेले आहेत, त्याच्यावर विचार करा, मनन करा. देवबाप करो पवित्र आत्मा हे सर्व त्याचे वचनं समजण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करो. प्रभूला धन्यवाद असो.